नऊ शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. एक शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
या मित्रांनो पटापट लाईव्ह वरती.
दोन शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
या मित्रांनो पटापट गुड मॉर्निंग. अरे यार तुम्ही कमेंट करत नाही तर खरंच मला बोर वाटतंय. पहिले तर पहिलं वाटतंय बोर, पण आता सुद्धा बोर वाटतंय मित्रांनो. खरं तरी काय म्हणून बोलतोय तुमच्याशी, व्हिडिओ बनवतोय. तर असंच भर भरभरून सपोर्ट करत राहा मित्रांनो.
एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
या पटापट लाईव्ह वरती गप्पा मारायला खरंच लय बोर होतंय आणि तुमच्याशी बोलून मला फार आनंद होतोय. कमेंट करा पटापट, लाईव्हला लाईक करा.
एक आता पाहत आहेत एक लाईक.
चला कमेंट करा मित्रांनो पटापट पटापट.
ती थे हा म शे चा Indian girl hello button सूचीमध्ये आहे दोन आयटम.
Hello, नमस्ते नमस्ते.
सक्रिय करण्यासाठी double tap.
Good morning, good morning. कसे आहेस? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. इंडियन गर्ल्स, हा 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 काय नाव सांगितलं होतं गड्या? हा मोना काहीतरी नाव आहे. स्वागत आहे ताई तुझे.
चॅट पर्याय नि श कॅमेरा मा रि
कसे आहेस रे बाबा? कमेंट करा पटापट.
स थे पंधरा आता पाहत आहेत तीन लाईक.
खरंच लय बोर होतंय होतंय बरं का मला, म्हणून म्हणतो कमेंट करा पटापट, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. जसं तुम्ही कमेंट कराल मला खूप आनंद होतोय तुमच्याशी बोलून, फार मोकळा होतंय मला, मोकळं वाटतंय, मन मोकळं करा वाटतंय तुमच्यासोबत.
च म च सागर देशमुख हाय दादा बटन सूचीमध्ये आहे तीन आयटम.
हाय सागर, खूप खूप स्वागत आहे मित्रा तुझं माझ्या लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कसा आहेस रे मित्रा?
इंडियन श त इन सागर देशमुख जेवण झाल का बटन.
हो रे मित्रा, जेवण झालंय ना, सकाळीच जेवण असतंय नऊ साडेनऊ ला.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. Sagar Deshmukh like done button.
धन्यवाद मित्रा, धन्यवाद. अरे करे काय सांगा तुला आता, मला एकदम लय बोर वाटतं रे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मी बसलो इथं ट्रॅक्टरवरती, म्हणलं चला बोलावं मित्रांशी. तर सर्व मित्रांना विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भावांनो, म्हणून असंच सपोर्ट करत राहा रे भावांनो. मला पण खूप आनंद वाटतोय तुमच्याशी बोलून.
सागर देशमुख मी बरा आहे तुम्ही बटन.
मी बरा आहे मित्रा.
सक्रिय करण्या चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
आणि सर्व मित्रांना विनंती आहे, तुम्ही पण कमेंट करत राहा मित्रांनो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
माझे सर्व मित्र आहे, सर्व यूट्यूब फॅमिली आहे, तर म्हणून म्हणतो मित्रांनो भरभरून कमेंट करत राहा आणि चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा रे भावांनो.
नि श कॅम मा रि हा थे पा सात आता पाहत आहे तीन लाईक.
सात लोक I C C वरती, तुम्ही कमेंट करा भावांनो पटापट, लाईव्हला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
एक आता पाहत आहेत तीन लाईक.
घाबरू बिबरू नका बाबा, फक्त डोळ्याचा प्रॉब्लेमच तसा आहे माझा.
स थेट स ह र म कॅ श न चॅ सागर देशमुख मग बकी बटण सूचीमध्ये आहे सात आयटम.
काय नाही मित्रा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मला खूप आनंद झाला मित्रा तुझ्याशी बोलून आणि खूप खूप स्वागत आहे तुझं माझ्या लाईव्हवरती.
चॅट प ने श कॅ मा र ह स थेट स सहा आता पाहत आहेत तीन लाईक.
लाईक करा, कमेंट करा, चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा रे भावांनो.
थेट हा कॅ श भंडारी वडाल काय झालं बटण सूचीमध्ये आहे आठ आयटम.
काय नाही भंडारी दादा, नमस्कार नमस्कार. काही नाही भाऊ,
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आनंद होतोय भाऊ तुमच्याशी बोलून. काहीच झालं नाही दादा, कारण की लय बोर वाटत होतं, म्हटलं बोला नवीन मित्रांशी.
भंडारी वडाल चार number like D N button.
the धन्यवाद धन्यवाद भाऊ, धन्यवाद.
सक्रिय कर सागर देशमुख या वादळ लाईव्हला म्हणून बोलवल बटन.
हो हो, या वादळ लाईव्हला बोलवलं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तर कसे आहेत भाऊ तुम्ही सर्व मित्रमंडळी आपले? काय रे, की एकदा बसलो ना इथे खाली दिवस जातो, मग काही नसलं ना मग कॉम्प्युटरवर सुद्धा टाइमपास करतोय मग मी. माझ्या स्वतःकडे लॅपटॉप आहे ना.
सागर देशमुख आम्ही मजेत तुम्ही बटन.
मी एकदम मजेत आहे मित्रांनो तुमच्या आशीर्वादाने, आणि मला खूप आनंद होतो तुमच्याशी बोलून.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. भंडारी वडाल मी मस्त तुम्ही सांगा कसे आहात बटन.
मी बरा आहे सर्व मित्रांच्या आशीर्वादाने.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
काय ना, एखाद्या वेळेस मित्राला कधी नाही बोललोय ना तर मला खूप उदास वाटल्यासारखं होतंय, कारण की ना सर्व मित्र येतात, सपोर्ट करतात. माझा स्वतःचा लॅपटॉप आहे. मी लॅपटॉपवरूनच घेणार होतो लाईव्ह, म्हटलं जाऊ द्या, म्हटलं जाऊ द्या, म्हटलं मग जाऊ द्या, काय कालच घेणार होतो पण लाईव्ह स्ट्रीम होत नव्हते लॅपटॉपवरून. लॅपटॉपवरून email I D sign in केली नाही आपल्या मोबाईलची, यूट्यूबची.
चॅट श कॅमेरा मा री हाय स थेट आठ पाच आता पाहत आहेत पाच लाईक.
मग भंडारे भाऊ काय म्हणता मग?
आठ थेट स हाय री मा कॅ श न च सागर देशमुख उदास वाटून घेऊ नको आम्ही आहोत तुमच्या बर बटन सूचीमध्ये आहे तेरा आयटम.
हो भाऊ, ते खरं आहे. नाही ना, कधी रे खाली दिवस कधी बोर वाटायला लागला समजा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
एक तर काय ना, आमच्या इकडे सात सतत लाईट नसते रे दोन तीन दिवस. काल कॉम्प्युटरचा म्हणजे परवा कॉम्प्युटरचा पासवर्ड काढला, कॉम्प्युटर सेट केले, मग पुन्हा नव्याने चालू केलं कॉम्प्युटर.
काय आपल्या लॅपटॉपवरती दिवस जातो, पण यार ते काय होतं ना, दोन तीन तासच त्याची बॅटरी चालते, डाऊन होऊन जाते रे. हा प्रॉब्लेम आहे.
सागर देशमुख. गाव कोणत दादा? बटन.
माझं गाव जालना आहे सागर भाऊ.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
जालना तालुका भोकरदन आणि जिल्हा जालना येतो, तालुका भोकरदन आणि गाव रेलगाव.
चॅट ने कॅमे हाय
I डीवर तेच दिलेलं आहे मी, दिलीप मिसाळ रेलगावकर, फक्त जिल्हा जालना, तालुका भोकरदन.
स थेट न पाच आता पाहत आहेत पाच लाईक.
पाच लोक I C C वरती बावन्न, तुम्ही पण कमेंट करा बिंदास.
नऊ थेट हाय म कॅ च सागर देशमुख. मी साताराचा बटन सूचीमध्ये आहे पंधरा आयटम.
हो का? हो हो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
साताऱ्याचा. बरेचसे येतात बरं का साताऱ्याची मंडळी आपल्या लाईव्ह वरती.
राकेश महेत्रे तीस.
राकेश दादा नमस्
दिलीप भाऊ नमस्कार, लाईक डन बटन.
नमस्कार. लाईक लाईक केल्याबद्दल धन्यवाद राकेश दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
धन्यवाद धन्यवाद.
राकेश महेत्रे तीस. मी हसतो तुम्ही पण हसायलाच पाहिजे बटन.
धन्यवाद दादा, धन्यवाद.
सागर देशमुख. घाबरू नका, लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करा बटन.
घाबरू नका, लाईक करा, शेअर करा आणि सपोर्ट करा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. राकेश महेत्रे तीस.
कसे आहेस राकेश दादा तुम्ही?
शुभ सकाळ सर्वांना बटन.
शुभ सकाळ सर्वांना राकेश दादा म्हणता.
सक्रिय चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
घाबरू वगैरे नका, बिंदास कमेंट करत राहा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मी पण तुमच्यासारखाच एक माणूसच आहे मित्रांनो. प्रॉब्लेम माझ्या डोळ्याचा आहे, कोणाला सांगू नये, पण तसं आपली कमजोरी पण सांगावं लागतं मित्रांनो. पण त्याच्यावर मी मात करतोय कसा बसा का हो. माझं जीवन मी माझंच जगतोय.
निर् श कॅ स थे अ शून्य आता पाहत आहेत सहा लाईक.
आज
एक आता पाहत आहेत सहा लाईक.
आज सर्व गेले काय बाबा? कमेंट करा मित्रांनो पटापट.
शून्य आता पाहत आहेत सहा लाईक. अकरा शून्य अ थे
तुम्ही बोलतात, येतात आणि सपोर्ट करतात तेव्हाच मला खूप आनंद वाटतोय.
हायलाइट से मा कॅ श च राकेश महेत्रे तीस. शुभ स चॅट
तर सर्वांना विनंती, कमेंट करत राहा मित्रांनो.
यू समुदाय चॅट you निवडले आहे. यूट्यूब चॅट पर श ला राकेश महेत्रे तीस. शुभ स श चॅट पर ने श कॅ मा हा स थे बा एक आता पाहत आहेत सहा लाईक.
कमेंट करा पटापट, लाईव्हला लाईक करा.
शून्य आता पाहत आहेत सहा लाईक.
आणि चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भावांनो.
एक आता पाहत आहेत सहा लाईक.
जाऊ नका, कमेंट करत राहा, लाईव्हला लाईक करा. जातात येतात जातात येतात मित्रांनो. आणि खूप आनंद वाटतोय तुमच्याशी बोलून, फार आनंद होतोय मनाला.
थे आम्ही फक्त स्वामी भक्त ऑल कॉन्टेंट.
पूजाताई नमस्कार नमस्कार नमस्कार, स्वागत आहे तुझं पूजाताई माझ्या लाईव्ह वरती.
नमस्कार दादा बटन सूचीमध्ये आहे वीस आयटम. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ताई तुला कमेंट समज समज समजली नाही काय कालची? मी लॅपटॉप कॉम्प्युटरवरून टाईप केलं होतं तू कमेंट.
आम्ही फक्त स्वामी भक्त ऑल कॉन्टेंट.
<laughs>
Like done button.
धन्यवाद ताई. नमस्कार दीदी, ते कॉम्प्युटरवरती लिहिलं होतं मी, कॉम्प्युटरवरून लाईव्ह घेतली, लाईव्ह मध्ये गेलो होतो मी, लाईव्ह जॉईन केली ती तुझी.
आम्ही फक्त स्वामी भक्त ऑल कॉन्टेंट. जेवण झालं का बटन.
हो ताई, जेवण झालं ना.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट पर्याय. आम्ही फक्त स्वामी भक्त ऑल कॉन्टेंट.
ते कॉम्प्युटरवरून टाईप केलं होतं मी.
नाही समजली बटन सूचीमध्ये आहे तेवीस आयटम.
नाही का? अरे देवा, मी कॉम्प्युटरवरून टाईप केलं होतं ते.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
स्वतःचा लॅपटॉप आहे ना माझा, मग त्याच्यावरून हे केलं होतं. माझा लॅपटॉप आहे स्वतःचा. हम्म, त्याचा स्क्रीन रीडर असतं असंच.
आम्ही फक्त स्वामी भक्त all content. Okay no problem button.
Thank you ताई, thank you so मच.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चला रे, ताईच्या घरी जाऊ मस्त ट्रॅक्टर घेऊन आणि ताईला बसून आणू त्याच्यामध्ये. <laughs> नाहीतर पूजा ताईला चालवायला लावायचं, ड्रायव्हिंग करायला लावायची.
आम्ही फक्त स्वामी भक्त ऑल कॉन्टेंट. काय जेवण केलं एम जी बटन.
उडदाची डाळ चपाती,
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
उडदाची डाळ.
आम्ही फक्त स्वामी भक्त ऑल कॉन्टेंट. या या बटन.
मस्त ड्रायव्हिंग करायला लावायची पूजा ताईला ट्रॅक्टरची.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हम्म, व्हॉट्सअपचा मेसेज मी बंद करेल तरी मेसेज येतातच रे भो.
चॅट प ने श कॅ म स थे चौ दोन आता पाहत आहेत सात लाईक.
दोन लोक I C C वरती कमेंट करा मित्रांनो. हा,
प थे हा कॅ श न च आम्ही फक्त स्वामी भक्त ऑल कॉन्टेंट. हो मला येतोय ट्रॅक्टर बटन सूचीमध्ये आहे सत्तावीस आयटम.
हो, तेच म्हणून राहिलो ना मग मी. आपला अंदाज बरोबर, दगड बरोबर लागतो रे झाडाला.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
जिथे पिकलेले फळ असेल तिथे दगड अचूक लागतो. नाही, दगडाचा नेम अचूक लागतो आणि बरोबर पिकलेलंच फळ खाली पडते.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
<laughs>
आम्ही फक्त स्वामी भक्त ऑल कॉन्टेंट. हो मला येत चॅट पर्याय निर्माण चॅट you समोर चॅट फील्ड you निवड रद्द केली आहे. टॉप मेसेज संभाव्य यूट्यूब चॅट पर श लाईक आम्ही फक्त स्वामी भक्त ऑल कॉन्टेंट. हो मला येतोय ट्रॅक्टर बट ला श आम्ही फक्त स्वामी भक्त ऑल कॉन्टेंट. चार व्हील पण येते ऑल राऊंडर आहे मी बटन.
तेच म्हणून राहिलो ना मग मी.
सक्रिय करण्यासाठी चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
<laughs> आपला अंदाज चुकत नसतो कधी आणि म्हणून म्हणतो
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
दगडाचा नियम अ, अ, दगडाचा नेम अ, मारा पण पिकलेल्या फळावरच मारा, नाहीतर चुकून प चुकून कधी पक कच्च्या फळावर नेम कधी लागला ना तर कच्चा अंदाजे दगड कधी मारला तर कच्चा फळ पडून जाते आणि बरोबर नेम सिर दगड मारला तर पिकलेले फळ बरोबर खाली येते.
निर्माण श च आम्ही फक्त श लाईव्ह आम्ही फक्त स्वामी आम्ही फक्त स्वामी भक्त ऑल कॉन्टेंट. या या बट श आम्ही खाली अध चॅट पर्याय निर्माण श कॅ म रि म कॅ श न च आम्ही फक्त स्वामी भक्त ऑल कॉन्टेंट. बरोबर आहे दादा. Face green smiling face ग्रीन.
तेच विचार करल मी. <laughs>
आम्ही फक्त स्वामी भक्त all content. Person turquoise waving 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 button.
Thank you पूजाताई, thank you. बाप रे बाप.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. आम्ही फक्त स्वामी भक्त all content. Face blue white eyes face blue white eyes face blue white eyes face blue.
Thank you so much supporting comment केल्याबद्दल.
आम्ही फक्त स्वामी भक्त all content. Face orange raised eyebrow face orange raised eye.
Thank you so much, thank you.
आम्ही फक्त स्वामी भक्त all content. Face fuchsia white eyes face fuchsia white eyes face fuchsia white eyes body blue raised arms body Sagar Deshmukh.
दो लफ्जों में लिख देंगे हम अपनी प्रेम कहानी. Thank you, thank you. Sagar भाऊ नमस्कार.
मग काय बाकी बटन.
काही नाही भाऊ, सागर भाऊ.
सक्रिय आम्ही फक्त स्वामी भक्त ऑल कॉन्टेंट.
भोला thank you ताई, thank you.
बाय दादा hand pink waving chat नि श कॅ मा रि
मग सागर भाऊ.
स थेट अठ दोन आता पाहत आहेत सात लाईक.
भोला भाला दिल जो तूने कर बैठे नादानी,
अठरा मिनिटे दोन आता पाहत आहेत सात लाईक.
तू मेरे दिल का राजा बन. भोला भाला.
अठरा दोन आता पाहत आहेत सात लाईक.
कमेंट करा पटापट, लाईव्हला लाईक करा. दोन मिनिटच थांबतोय. याने तर काढलंच पण ते टेम्पररी लेट आहे. दंडुकडा काढा. भोला भाला ते डोळे.
एकोणीस दोन आता पाहत आहेत सात लाईक.
पटापट कमेंट करा, एकच मिनिट बाकी आहे मोजून. खडाल खड्याल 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 खड्याल.
एक दोन आता पाहत आहेत सात लाईक. शून्य आता पाहत आहेत एकोण शून्य आता पाहत आहेत एक थेट समा तुम ठीक यूट्यूब कॅ म र.
बाय बाय सर्वांना.